जय जय रघुवीर समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांचे प्रेरणादायी विचार आणि जीवन बदलणारी शिकवण. स्वामींच्या शब्दातून आपल्याला मिळते धैर्य, श्रद्धा आणि आत्मविश्वास. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ सांगतात, आपल्या जीवनात प्रत्येकाला कधी ना कधी संकट, अडचणी आणि दुःख यावं लागतं. अशा वेळी मन खचतं, वाटतं की आता काही होणार नाही. पण स्वामी सांगतात, श्रद्धा आणि सबुरी ठेवा. मनुष्याने कितीही प्रयत्न केले तरी प्रत्येक गोष्ट आपल्या वेळेवरच घडते. जसं बी पेरलं की लगेच झाड उगवत नाही, त्यासाठी वेळ लागतो. तसंच आपल्या प्रयत्नांना फळ भेटायला वेळ लागतो. स्वामी समर्थ सांगतात, धीर धर, सबुरी ठेव आणि देवावर विश्वास ठेव. संकट कायमची नसतात, ती आपल्याला कायम सक्षम करण्यासाठी येतात. मनात जर श्रद्धा असेल, अडचणी कितीही मोठ्या असला तरी त्या नक्कीच दूर होतात. स्वामींवर विश्वास ठेव आणि जीवनातील प्रत्येक क्षण कृतज्ञतेने जग. लक्षात ठेव, श्रद्धा, सबुरी आणि स्वामींचे नामस्मरण हेच आपल्या जीवनाचा खरं सामर्थ्य आहे. म्हणूनच रोज स्वामींचं काही मिनिट नामस्मरण करा. संकटं लहान भासतील आणि जीवन सुखी होईल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.